काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी काल 7 ऑगस्ट 2025 रोजी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत rahul gandhi यांनी भारतीय निवडणूक आयोगावर गंभीर आरोप लावले. विशेषतः महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतांची चोरी झाल्याचा दावा त्यांनी यावेळी केला. त्यांनी केवळ आरोपच लावले नाही, तर त्यांच्या दाव्यांना पुष्टी देणाऱ्या ठोस पुरावे देखील त्यांनी सादर केले आहेत. यावर सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि विशेषतः महाराष्ट्रातील भाजप नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या, त्यासोबतच निवडणूक आयोगाने यावर काय प्रतिक्रिया दिल्या आहेत, याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढच्या काही मिनिटातच जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Rahul Gandhi यांनी पत्रकार परिषदेत निवडणूक आयोगावर मतांची चोरी केल्याचा गंभीर आरोप लावला आहे. त्यांच्या मते निवडणूक आयोगाने सत्ताधारी भाजपच्या संगनमताने मतदार याद्यांमध्ये हेराफेरी करून निवडणुका चोरल्या. rahul gandhi यांनी असा दावा केला की महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये सुमारे 40 लाख बनावट मतदार जोडले गेले. त्यांनी सांगितले की लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या 5च महिन्यात मतदार यादीत 39 लाख नवीन मतदार जोडले गेले हे संशयास्पद आहे. त्यांनी कर्नाटकातील बंगळुरू सेंट्रल लोकसभा मतदारसंघातील महादेवपुरा विधानसभा क्षेत्राचा दाखला दिला. येथे 6.5 लाख मतदारांपैकी 1.25 लाख मतदार हे बनावट असल्याचा दावा त्यांनी केला. rahul gandhi यांनी 11,965 डुप्लिकेट मतदार, 40,009 बनावट पत्ते म्हणजे ॲड्रेसेस आणि एकाच पत्त्यावर 46 मतदार असल्याचे पुरावे सादर केले. rahul gandhi यांनी आदित्य श्रीवास्तव नावाच्या व्यक्तीचे उदाहरण देत सांगितले की या व्यक्तीने महाराष्ट्र, कर्नाटक आणि उत्तर प्रदेशात मतदान केले होते. त्याचप्रमाणे विशाल सिंग नावाच्या व्यक्तीने कर्नाटकात 2 ठिकाणी आणि वाराणसीत एकदा मतदान केल्याचा दावा केला. त्यांनी आरोप केला की निवडणूक आयोगाने डिजिटल मतदार यादी आणि मतदान केंद्रांवरील CCTV footage उपलब्ध करून दिले नाहीत. त्यांनी असाही दावा केला की आयोगाने CCTV footage नष्ट करण्याची धमकी दिली, जे लोकशाहीच्या पारदर्शकतेला धक्का लावणारे आहे. rahul gandhi यांनी सांगितले की महाराष्ट्रात संध्याकाळी 5:30 वाजल्यानंतर मोठ्या प्रमाणात मतदान झाल्याचे दिसते, परंतु प्रत्यक्षात मतदान केंद्रांवर अशी कोणतीही गर्दी नव्हती. यामुळे मतदार यादीत हेराफेरी झाल्याचा त्यांचा संशय बळावला. rahul gandhi यांनी हे आरोप सिद्ध करण्यासाठी पत्रकार परिषदेत व्हिडिओ, फोटोज, डेटा आणि प्रेझेंटेशन यांचा वापर केला. त्यांनी कर्नाटकातील महादेवपुरा क्षेत्रात 1 लाखांहून अधिक मतांची चोरी झाल्याचा दावा केला आणि यामुळे काँग्रेसला बंगळुरू सेंट्रल मतदारसंघात पराभवाला सामोरे जावे लागले. rahul gandhi यांनी त्यांच्या आरोपांना बळ देण्यासाठी काही पुरावे, तथ्य देखील सादर केले आहेत. त्यांनी महाराष्ट्र आणि कर्नाटकातील मतदार यादीतील डुप्लिकेट नावे, बनावट पत्ते आणि संशयास्पद मतदारांची आकडेवारी सादर केली. उदाहरणार्थ, एकाच पत्त्यावर 40 ते 50 मतदार नोंदवले गेले होते आणि एकाही ठिकाणी पत्ते 0 किंवा ITSDL असे नोंदवले गेले होते. कर्नाटकातील बंगळुरू सेंट्रल मतदारसंघात काँग्रेसला 6,26,208 मते मिळाली, तर भाजपला 6,58,915 मते मिळाली, ज्यात फरक हा केवळ 32,707 मतांचा होता. परंतु महादेवपुरा विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस 1,14,046 मतांनी पराभूत झाली, जे संशयास्पद आहे. त्यांनी मतदार यादीतील विसंगती दर्शवणारे व्हिडिओज आणि फोटो देखील सादर केले, ज्यामध्ये एकाच व्यक्तीचे अनेक ठिकाणी मतदार नोंदणी झाल्याचे दिसून आले. rahul gandhi यांनी निवडणूक आयोगाने मशीन रिडेबल डेटा न दिल्याचा आणि CCTV footage नष्ट करण्याच्या धमकीचा पुरावा म्हणून आयोगाच्या पत्रांचा उल्लेख या पत्रकार परिषदेत केला. rahul gandhi यांच्या आरोपांना भारतीय जनता पक्षाने आणि त्यासोबतच केंद्रीय निवडणूक आयोगाने तीव्र प्रत्युत्तर दिले. सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी या आरोपांना बिनबुडाचे आणि संवैधानिक संस्थांना धमकावणारे असल्याचे म्हटले. भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ता असलेले संबित पात्रा यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की rahul gandhi यांनी निवडणूक आयोगाला घातक परिणाम आणि अधिकाऱ्यांना सोडणार नाही अशी धमकी दिली, जी लोकशाही संस्थांना कमकुवत करते. त्यांनी विचारले की जर rahul gandhi यांच्याकडे ठोस पुरावे आहेत, मग ते निवडणूक आयोगाकडे किंवा सर्वोच्च न्यायालयात का गेले नाहीत? पात्रा यांनी सांगितले की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे 28,420 बूथ स्तरीय एजंट्स उपस्थित होते, परंतु त्यांनी कोणतीही लिखित तक्रार नोंदवली नाही. निवडणूक आयोगाने rahul gandhi यांना डिसेंबर 2024 मध्ये चर्चेसाठी बोलावले होते, परंतु त्यांनी त्याला प्रतिसाद दिला नाही. याशिवाय निवडणूक आयोगाने rahul gandhi यांना त्यांच्या आरोपांना निराधार आणि निंदनीय असे संबोधले. आयोगाने 12 जून 2025 रोजी rahul gandhi यांना ईमेल आणि पत्र पाठवले होते, परंतु त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. आयोगाने त्यांना पुरावे शपथपत्रासह सादर करण्यास सांगितले आहे. महाराष्ट्रातील भाजप नेत्यांनी rahul gandhi यांच्या आरोपांना निराधार आणि पराभवाचे खापर फोडण्याचा प्रयत्न असे संबोधले.
देवेंद्र फडणवीस यांनी rahul gandhi यांच्या आरोपांना निराशाजनक म्हटले आणि सांगितले की काँग्रेसला पराभव स्वीकारण्याची सवय नाही. त्यांनी दावा केला की निवडणूक आयोगाने पारदर्शकपणे निवडणुका घेतल्या आणि काँग्रेसने कोणतीही ठोस तक्रार त्यावेळी नोंदवली नाही. देवेंद्र फडणवीस पुढे असेही म्हणाले की महाराष्ट्रात मतं चोरी गेली नाहीत ना देशात चोरीला गेली. चोरीला जर काय गेलं असेल तर राहुल गांधींची हार्ड डिस्क चोरीला गेली आहे. महाराष्ट्रातील इतर भाजप नेत्यांनीही सांगितले की rahul gandhi यांचे आरोप राजकीय हेतूने प्रेरित आहेत आणि त्यांचा उद्देश जनतेचा निवडणूक प्रक्रियेवरील विश्वास कमी करणे हा आहे. त्यांनी मतदार यादीतील वाढ ही सामान्य प्रक्रिया असल्याचे सांगितले. rahul gandhi यांनी निवडणूक आयोगावर लावलेले आरोप आणि त्यांनी सादर केलेले पुरावे यांनी भारतीय राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. त्यांच्या दाव्यांमुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दुसरीकडे सत्ताधारी भाजप आणि निवडणूक आयोगाने हे आरोप बिनबुडाचे असल्याचे सांगत rahul gandhi यांना पुरावे हे शपथपत्रासह सादर करण्यास सांगितले आहे. महाराष्ट्रातील भाजप नेत्यांनी याला काँग्रेसचा पराभव लपवण्याचा प्रयत्न असे म्हटले आहे. ही लढाई आता संसदेपासून थेट रस्त्यापर्यंत पोहोचली आहे. आज इंडिया ब्लॉकच्या वतीने कर्नाटकातील बंगळुरू येथे निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. rahul gandhi या मोर्चात सहभागी होणार आहेत. काल त्यांनी इंडिया ब्लॉकच्या झालेल्या बैठकीमध्ये सांगितले की ही गंभीर चर्चा आहे आणि यावर लवकरच इंडिया आघाडी रस्त्यावर उतरेल. परंतु काय खरंच या विरोधामध्ये विरोधी पक्ष आणि त्याचे नेते लोकशाही वाचवण्यासाठी संघर्ष करतील का, हा प्रश्न शिल्लक आहेच.